खरं तर हे जे तुम्ही म्हणालात त्याच्यातच पहिलं कौतुक आहे, कारण लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी खरं तर येता आलं नव्हतं, पण तुम्ही भरभरून आशीर्वाद दिला म्हणून तुमचे आभार मानण्यासाठी खरं तर आलोय. लोकसभा निवडणुकीला सध्या जी परिस्थिती होती तशीच आता विधानसभेला आहे, कारण लोकसभा निवडणुकीला स्वतः निवडणूक लढवत असताना पण बाकीच्या 8 खासदारांसाठी एकूण 18 सभा रोडे साहेब, 18 सभा या महाराष्ट्रभर घ्याव्या लागत होत्या. म्हणजे एक मला केंद्रातले मंत्री भेटले, कोल्हापूरला सभा होती आणि तेव्हा त्यांनी मला विचारलं का तुमचं मतदान कसं काय झालं? मी म्हणलं की माझं 13 तारखेला मतदान आहे अजून. त्यांनी कोपरापासून हात जोडले, मला सांगितलं इथे जिल्हा परिषदेला निवडणूक लढवणारा जिल्हा परिषदेचा वॉर्ड सोडून शेजारी प्रचाराला जात नाही आणि तू लोकसभेला हे करत असताना 18 सभा घेतोय. आणि आत्ताची ती परिस्थिती जी होती, म्हणजे दुपारी खरं तर येताना उशीर झाला, वडगाव सानीला होतो आणि वडगाव सानीला आमच्याकडं जुन्नर तालुक्यात 52 वर्ष झाल्या कबड्डीच्या स्पर्धा होतात. त्या कबड्डीच्या स्पर्धांना हे सांगितलं मी का कबड्डीमध्ये बचाव आणि आक्रमण दोन्ही लागते. लोकसभा निवडणुकीला आपली पाळी बचावाची होती, काय होणार ते कळत नव्हतं, पण तुम्ही सगळ्यांनी जो काय आत्मविश्वास दिला त्यानंतर आता विधानसभेला पाळी आपली आक्रमणाची, त्यामुळे आता आक्रमण करायचंय हे लक्षात ठेवून विधानसभेला सुरुवात करत असताना शिवस्वराज्य यात्रेला सुरुवात झाली, तुम्ही बघत असाल आतापर्यंत जवळपास 35 विधानसभा मतदारसंघांमधून आपली शिवस्वराज्य यात्रा जाऊन आली महाराष्ट्रभरातून, जी मराठवाड्यातून सुरुवात केली. आता गणपतीमध्ये विदर्भामध्ये शिवस्वराज्य यात्रा असणार, मग पश्चिम महाराष्ट्रात असणार. सुरुवात आपण शिवनेरीपासून जी केली तिथून आपण मराठवाड्यात गेलो, पण पहिल्या सुरेशभाऊ 35 विधानसभा मतदारसंघांमध्ये जी परिस्थिती आता दिसते, जे महाराष्ट्राचं वातावरण दिसतंय, ते महाराष्ट्राने ठरवलंय महाराष्ट्राला गद्दारी मंजूर नाही. हे महाराष्ट्राने ठामपणे मनात घेतलेलं आहे. कोणी कितीही मोठा नेता असो, कोणी काही केलं असो, जर त्याने गद्दारी केली असेल तर महाराष्ट्र त्याला स्वीकारायला तयार नाही. ही आत्ताची वस्तुस्थिती आहे. 35 मतदारसंघांमधून जाऊन आल्यानंतर ही परिस्थिती सांगतोय आणि त्यामुळेच महाराष्ट्राने ठरवलंय महायुती सरकारला आता हद्दपार करायचं आणि महाविकास आघाडीचंच सरकार आणायचंय. आणि त्याही वेळी जसं तुम्ही म्हणालात त्या पद्धतीनं विधानसभेच्या वेळी सुद्धा तुमच्या मनातलं हे जे म्हणणं आहे, कारण हे सरकार आणत असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विचार होणारं सरकार पाहिजे, सर्वसामान्य माता भगिनींचा विचार होणारं सरकार पाहिजे, तरुणांच्या भवितव्याचा विचार होणारं सरकार पाहिजे. लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी जो काय दणका दिला त्यानंतर सरकारला जाग आली. म्हणून मी काय म्हणतो, लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून आत्ताच बहीण झाली लाडकी. खरं आहे का खोटं आहे? म्हणजे जर भाऊ येतच नसेल वर्षानुवर्ष आणि अचानक जर भाऊ साडी घेऊन ववाळणी घेऊन आला तर पहिला काय डाऊट येतोय, हक्क सोड करायला आलाय काय?
हा जेव्हा शंका येते तशी सरकारच्या विषयी महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या मनात शंका आहे. 1500 रुपये आपलेच आहे, त्यामुळे पडले काढून घ्या. कसं होते, पोरग जन्माला आल्यावर त्याला दिलेल्या व्हॅक्सिन पासून ते शेवटी तिरडीवर अंथरणाऱ्या कापडापर्यंत जीएसटी भरतोय आपण. चप्पल घेतली तरी जीएसटी, पोरांना बिस्किटाचा पुडा घेतला तरी जीएसटी, आपल्याच हक्काचं आपल्याला येते. पण साधं सोयाबीन बघितलं तर 4800चा हमी भाव आहे. जे सांगत होते 6000चा द्यायचा ते 4800 वर आले आणि त्याच्यापेक्षा सोयाबीनचा आजचा भाव आहे 3800 रुपये. 1000 रुपये सोयाबीनला एका क्विंटल मागं मारतात, म्हणजे एका कट्ट्यामागं सोयाबीनला जवळपास 800 रुपये कमी होतात. तर विचार करा, जर 15 कट्टे निघाले तर 12,000 रुपये निघाले का नाही एकरा मागं? तर 12,000चं नुकसान करायचं, नंतर सांगायचं 1500 देतोय. तर माता भगिनींना बरोबर माहिती आहे. कांद्याला 40% निर्यात शुल्क जे लादले त्यामुळे पिशवी मागं 1000 रुपयाचा दणका आपल्याला आहे. दुधाच्या मागं गुजरातचं दूध जाते 40 रुपयांनी, आपलं किती जाते गाईचं दूध?
24 26.
5 रुपये आलं का अनुदान? हा, म्हणजे 5 रुपयाचं अनुदान, फक्त 5 रुपयाचं अनुदान लक्षात घ्या. किती दूध जाते दिवसाला? 40 लिटर जर पकडलं फक्त, तर मी म्हणतो 20 पकडा, 5 रुपयाने दिवसाचे 100 रुपये गेले, महिन्याचे किती गेले? 3000. फक्त अनुदानात 3000 मारले ताई तर 1500 कसे काय पुरणार आहेत? हा प्रश्न माता भगिनींना बरोबर पडलेला आणि त्यामुळे हे सरकार हद्दपार करायचंय हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ठरवलं, युवकांनी ठरवलं, माता भगिनींनी ठरवले. कालची परिस्थिती बघा, छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या स्वाभिमानाचा विषय. महाराजांचं नाव घेतलं की आपला ऊर अभिमानानं भरून येतो, पण या महायुतीच्या सरकारने सिंधुदुर्गामध्ये पुतळा उभा करत असताना 8 महिन्यात महाराजांचा पुतळा पडलाय. हा नियतीचा संकेत आहे की आता हे सरकार सुद्धा पडणार आहे. आणि जे सरकार महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत हेळसांड करतंय, जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयात हेळसांड करतंय, या सरकारला कुठलाही नैतिक अधिकार सत्तेवर बसण्याचा राहिला नाही. त्यामुळे फक्त तुम्हाला सगळ्यांना एक एवढंच म्हणणं आहे, एक धक्का और दो. लोकसभेला तुम्ही दाखवून दिले, विधानसभेला एकदा अजून धक्का द्या. एकदा हा धक्का दिला तर मग आपल्या वस्तादावर विश्वास ठेवा, दिल्लीतलं सरकार गदा गदा हलवल्याशिवाय थांबणार नाही. त्यामुळे तेवढीच तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी जो भरभरून आशीर्वाद दिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. तुम्ही जो विश्वास ठेवला या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.